राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, डॉक्टर हेमंतरावजी देशमुख आणि त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या भव्य रोजगार मेळाव्याला आपल्याला मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे युवा नेतृत्व आमदार रोहितजी पवार, या ठिकाणचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, ज्येष्ठ नेते शरददादा तसरे, माझे विद्यार्थी संघटनेचे प्रांताध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सुधीरजी राऊत, हेमंतजी देशमुख, विजय हावरे, अविनाश ठाकरे, गणेशजी राय, रोशन कडू, वर्षाताई भटकर, शिवराज वाकोडे, सर्व उपस्थित बंधू भगिनी, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पत्रकार बंधूंनो, प्रथमतः तुम्हाला भावी काळाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. राज्याचा अध्यक्ष झालो, आदरणीय पवार साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली. मी आणि रोहित पवारांनी राज्याचा दौरा सुरू केला. नाशिकपासून हा दौरा आता सुरू होत असताना आज अमरावतीला आलो. राजकीय असलेल्या कार्यक्रमाची वेळ काढून माझ्या पक्षावर नितांत प्रेम करणाऱ्या एका कार्यकर्त्याने अमरावती जिल्ह्यातील असलेल्या तरुणांसाठी आयोजित केलेल्या या रोजगार मेळाव्याला राजकारणाने विरहित असलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मुद्दाम या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी हेमंतजी देशमुखांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक व्यासपीठ अमरावती शहर आणि अमरावती जिल्ह्यातील असलेल्या आमच्या तरुणांना करून दिला. मला अपेक्षा आहे की आजच्या ह्या असलेल्या रोजगार मेळाव्यातून 3,500 ते 4,000 लोकांनी आपली नावं नोंदवलेली आहे. यातली निम्म्याच्या वरती लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा अशा प्रकारचं कार्य आजच्या ह्या सभेच्या आणि बैठकीच्या निमित्ताने व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं. अध्यक्षांनी सांगताना अमरावती हा केरळसाठी स्पर्धा करू शकतो अशा प्रकारचा जिल्ह्याचा उल्लेख केला.
मगाशी मुद्दाम चौकशी केली, या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज किती आहे, या जिल्ह्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज किती आहे, या जिल्ह्यामध्ये कॉलेज किती आहे. मला सांगण्यात आलं की MBBSचे 2 कॉलेज, 4 कॉलेज BMSCचे आहेत, 12 इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, 4 फार्मसी कॉलेज आहेत, 1 डेंटल कॉलेज आहे आणि ह्या दोघांकडे मला वाटतं 35 ते 17 कॉलेजेस आणि हायस्कूल आहे. म्हणजे शिक्षणातलं आम्ही नेहमी सांगतो, पुणे ही शिक्षणाची मायभूमी आहे, अमरावती मला वाटतं शिक्षणाचा हब आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी विश्वास आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पाहायला मिळतोय. एका बाजूला अमरावतीमध्ये देशाच्या आणि महाराष्ट्राच्या असलेल्या टॅलेंटला भविष्यकाळामध्ये घडवण्याचा या ठिकाणी भूमी प्रयत्न करते, त्याच अमरावतीमध्ये औद्योगिक क्षेत्राची कमतरता असल्यामुळे महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये जाण्यासाठी जॉब फेअरच्या माध्यमातून आपण अपेक्षा व्यक्त करताय. मी जॉब फेअरच्या असलेल्या संयोजकाचा मनापासून आभार व्यक्त करतो. अपेक्षा एवढीच करतो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकासासारखं होऊ नये, तिथे जॉब लागला तर तो कायम स्वरूपात असावा अशा प्रकारची इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण रोहित दादांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण जगाचं आणि राज्याचं, देशाचं आता सिस्टीम बदलायला लागलेली आहे. राजकारणातली ते बदललीच आहे. राजकारणामध्ये आता लोकांच्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या ऐवजी त्याचा उल्लेख केला, आम्ही शेतकऱ्यांची मुलं किती म्हणून हात वरती केला तर बऱ्याच लोकांनी हात वरती केला. हल्ली शेतकरी हा केंद्रबिंदू होता. या अमरावतीमध्ये कापूस सर्वात जास्त मोठं पीक होतं, आता आम्ही सोयाबीनवर गेलो. या अमरावतीमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करायला लागला. सुशिक्षित बेरोजगार तरुण शासकीय कामकाज घेतल्यानंतर पैसे मिळाले नाही म्हणून आत्महत्या करायला लागला. बेरोजगारी वाढली म्हणजे नैराश्यामध्ये झालेला आमचा तरुण मी पाहिला. सरकार आणि देश जग पातळीवर या सामान्य लोकांचा विचार करण्याची आता पूर्वीची पद्धत बंद झालेली आहे. या ठिकाणी तरसे साहेब आहेत, हर्षवर्धनजी देशमुख आहेत. तुमच्या काळातलं राजकारण फार वेगळं होतं. त्या काळामध्ये लोकांच्यासाठी काम करणारं सरकार होतं. आता व्यावसायिकासाठी काम केलं जातं, कंत्राटदारासाठी काम केलं जातं, अशा प्रकारची सरकारची मानसिकता आहे.
मी कर्ज किती आहे त्याच्यावर बोलणार नाही. मी युवा वर्गाला एवढंच सांगणार आहे की आपण देश आणि राज्याच्या आर्थिक व्यवस्थेवर बोलतो. आता ही लढाई जागतिक पातळीवर गेलेली आहे. जगाच्या मध्ये फार मोठं आपण बघतो, इराण इराकचं युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे, कोणतं राष्ट्र कोणाला पाठिंबा देतो याच्यावर चर्चा होते, लक्ष देते. पण आता जगाच्या पातळीवर आपण कसे मोठे आहोत, आपण कशा पद्धतीने सामर्थ्यवान होऊ यासाठी दबावाचं तंत्र ज्यावेळा उभं राहतं त्याचा परिणाम हा शेवटच्या असलेल्या घटकापर्यंत होतो. कालच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाने आपल्या अर्थावर भारतावर टेरिफ बॉम्ब टाकलेला आहे. मी मगाशी माहिती घेतली. आता त्यांनी इंजिनियर झालेली IT असलेली आमची मुलं बरीच आहे. सर्वात जास्त आपण काय करतो, एका ठिकाणी वॅकेन्सी आणि तिथे असेल तर तिथेच सगळे विद्यार्थी ऍडमिशन घेतात. त्यामुळे बेरोजगारी वाढायला लागली. आता सेमी कंडक्टर वगैरे अशा प्रकारची संगणकाला आणि आयटीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू ज्या अमेरिकेतून यायच्या त्याच्यावर 100% टेरिफ लावण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तो जर लागला किंवा या देशाच्या आणि जगाच्या वारमध्ये, या राष्ट्रीय वारमध्ये, युद्ध तर वेगळंच आहे, पण जागतिक व्यापाराच्या स्पर्धेमध्ये यामध्ये जर आपला देश भरडला गेला तर दुर्दैवाने त्याचा परिणाम माझ्या युवा वर्गावर होणार आहे. आणि हा एक फार मोठं संकट आपल्या समोर आलेला आहे. आणि यासाठी मी आपल्याला एवढीच विनंती करू इच्छितो की आपण बघितलं असेल, लाडकी बहीण योजना होती. बऱ्याच लोकांना आम्ही निवडणुकीमध्ये आता ज्याचा उल्लेख केला गेला, विद्यार्थ्यांचे, युवकांचे, गरिबांचे, शेतकऱ्यांचे हे प्रश्न आम्ही विसरून गेलो. आम्ही निवडून कसं आलं पाहिजे यासाठीची आता समीकरणं शासकीय पैशातून वेगवेगळ्या योजना देऊन करण्याचा प्रयत्न होतो. आम्ही चुकतो कुठो याचा विचार आता समोरच्या आपल्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना आली आणि सरकारला 56,000 कोटीचं लगेच सप्लिमेंटरी बजेट काढावं लागलं. 8.5 लाख कोटीचं बजेट आज कर्ज आपल्यावर आहे. आता तशाच पद्धतीने मध्यंतरीच्या काळामध्ये कौशल्य विकास म्हणून योजना तरुणांच्या रोजगारासाठी आली होती. कौशल्य विकासमध्ये 7,000 ते 10,000 हे मानधन आमच्या तरुणांना दिलं गेलं. ही गोष्ट खरी आहे का नाही? या 7 ते 10 हजारामध्ये फक्त 6 महिने तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे.
काल माझ्याकडे आणि रोहितदादांकडे काही मुलं आली, त्यांची मागणी काय होती? आम्हाला अपेक्षा होती की शासनाकडून आम्हाला मिळालेल्या ह्या नोकरीला मानधनाच्या ऐवजी कायम रूपामध्ये तिथं नोकरी मिळेल का, ही अपेक्षा आमची आहे. आपल्याला एक मानधन दिलं जातं, माझी नोकरी तिथं कायम होईल या अपेक्षेवर तो विद्यार्थी, तो युवा तिथे काम करत असतो. मला वाटतं त्यामुळे बेरोजगारीची संख्या वाढते आणि यामध्ये कौशल्य विकास, आम्ही सभागृहात विषय मांडला, कौशल्य विकास म्हणजे मुलांच्या असलेल्या बुद्धिमत्तेला तुम्ही प्रगती करत असाल तर त्याच्या नोकरीची आणि त्याच्या कौशल्याची सुद्धा जॉब देण्याची जबाबदारी ही सरकारचीच असली पाहिजे. अशा प्रकारची पॉलिसी आणि भूमिका ही ठरवली पाहिजे. दुर्दैवाने ही ठरवली जात नाही. मग आम्ही सांगतो, कौशल्य विकासाच्या माध्यमातून 1 लाख विद्यार्थ्यांना आणि युवकांना नोकरी दिली, पण ती नोकरी हे क्षणभंगुर असते. अशा प्रकारचं चित्र आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये मी आपल्याला एवढीच विनंती करणार, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु राजकारणामध्ये ज्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जबाबदारी दिली गेली, पवार साहेबांच्याकडे फार मोठा खजिना आहे, चांगले चांगले नेते त्यांनी या महाराष्ट्राला दिले. मी छोटासा कार्यकर्ता आहे, पण या राज्याच्या संघर्षाच्या काळामध्ये लोकशाही जिवंत राहावी म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही जबाबदारी देताना काहीतरी त्यांनी माझ्याकडे बघितलं असेल. मी तुम्हाला त्याच मुद्द्यावर यायला सांगतोय, तुमच्यातला टॅलेंट तुम्ही ओळखा. आता जॉब फेअरचा कार्यक्रम होईल. मी तस्मिया शेख आणि आकाश मसरामला एवढी विनंती करणार आहे की मी तुमच्याशी आणि रोहित पवार आम्ही दोघेही तुमच्याशी बोलू. या ठिकाणी जॉब कार्ड मिळेल, म्हणजे जॉब कार्ड कायम स्वरूपाचा कसं होईल याच्याबद्दलची जी मदत लागेल ते आम्ही दोघं द्यायला तुम्हाला तयार आहोत. हा या ठिकाणी विश्वास द्यायचं काम आम्ही निश्चितपणाने करू. आणि हे करत असताना आपल्याला सांगू इच्छितो, फार स्पर्धेचं युग आहे, AI technology आलेली आहे. आता शेतकरी कुटुंबामध्ये एक तरी नोकरीला गेला पाहिजे. मी शिकलोय तर मला कुठेतरी नोकरी किंवा माझा व्यवसाय सुरू केला पाहिजे, ही भूमिका आपली आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की दादा, आपण आता पक्षाच्या माध्यमातून प्रचाराने त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आम्ही असं पण करू, डॉक्टर हेमंत देशमुखांना आम्ही सांगू की आता तुमच्याकडे जे अर्ज येतील या अर्जाच्या निमित्ताने आपल्याला अजून एक करावं लागेल. विद्यार्थी हा त्या जिल्ह्यावाईज निवडला जातो, सुनीलला माहिती आहे.
मुंबई पुण्याचा युनिव्हर्सिटीला असेल की त्याला पहिली प्रायोरिटी मिळते. मग अमरावतीचा विद्यार्थी त्याच्यापेक्षा टॅलेंट असेल पण त्याची युनिव्हर्सिटी त्यामध्ये बघितली जाते. हे कुठंतरी बदललं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेला आमची स्पर्धा घ्याल तेव्हा अमरावतीचा नागपूरचा विद्यार्थी मुंबई पुण्यापेक्षा चांगलं टॅलेंट दाखवत असेल तर त्याची युनिव्हर्सिटी न बघता त्याचं टॅलेंट बघितलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका ही आम्हाला भविष्य काळामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगणार आहे किंवा आपल्या देशमुख साहेबांना दोन्ही सांगणार आहे, आपल्या इकडे वेगळा अजून एक कोर्स घ्या जॉब फेअरमध्ये सुद्धा, की माझा मुलगा ज्या वेळेला तो जाईल, त्याची इंटरव्ह्यू होईल, तो इंटरव्ह्यू घेणाऱ्याला सुद्धा वाटेल की हा सध्याच्या युगातला त्या स्पर्धेमध्ये तेवढ्या टॅलेंटनी काम करणारा युवक आहे. अशा प्रकारचा वेगळा कोर्स करण्याच्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर अमरावतीमध्ये आलेली मुलं ही चांगल्या प्रकारच्या देशाच्या पातळीवर काम करतील, अशा प्रकारची एक सूचना आपल्याला करतो. दुसरी सूचना आपल्याला अशी करणार आहे की ज्या कंपन्या आपल्याकडे आहेत, आता आपल्याकडे कंपन्या कमी आहेत. कंपन्या कमी होण्याचे कारण काय, तर राज्य करते. मी त्याच्यावर बोलणार नाही, राजकीय आज बोलायचं नाही. पण आज इतक्या लोकांचे आम्ही करार केले म्हणून दाखवले जातात, पण जिथं आवश्यक आहे त्या इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी ते उद्योग आणण्याचा आम्ही प्रयत्न केला पाहिजे. आता तुमचा समृद्धी मार्ग झालेला आहे. या समृद्धी मार्गाचा उपयोग करताना राज्यकर्त्यांना विनंती करेन की अमरावतीमध्ये मोठमोठ्या इंडस्ट्री गुजरातला जातात, त्यापेक्षा अमरावतीला आणण्याचा प्रयत्न केला, तो करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याला सुविधा देणं, हल्ली मोठ्या व्यक्तीला लगेच सुविधा दिली जाते. कदाचित आपण जर विनंती केली तर अदानींना पण आणू. राज्य सरकार हल्ली एवढं मेहरबान आहे की अदानींना सगळ्या सुविधा दिल्या जातात. माझी विनंती एवढीच आहे की मुंबईला जर 1 कोटी रुपये एकरला असेल तर इथे सुद्धा तोच असेल दर, तर कोणी इंडस्ट्रीवाला येणार नाही. मग स्वस्तामध्ये जमीन मिळाली तर तिथे इंडस्ट्री येऊ शकते. येत्या अधिवेशनामध्ये मी आणि रोहित पवार अमरावतीच्या MIDCचा विषय 100% मांडू आणि तिथे इंडस्ट्री आणण्यासाठी सरकारला भाग पाडण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी उल्लेख करतो. आणि एवढंच सांगेल की खरं म्हटलं तर आपल्याला आकर्षित करणार जो आहे, टॅलेंट आकर्षित करणार आहे, ते मुंबई आणि पुणे आहे. या मुंबई पुण्यासाठी जे विद्यार्थी या असलेल्या जॉब केअरमधून टॅलेंटमध्ये चांगले असतील तर कदाचित आम्ही दोघंही पुण्याच्या असलेल्या IT पार्कमध्ये जाऊ, पुण्याच्या असलेल्या MIDCच्या अधिकाऱ्यांकडे जाऊ आणि इथल्या विद्यार्थ्यांना हेमंत देशमुखांच्या माध्यमातून आम्ही तिथे जाऊन या विद्यार्थ्यांना तिथे नोकरी मिळू शकते का हाच प्रयत्न करू, तरच खरं या कार्यक्रमाला आम्ही आलेल्याचा मला वाटतं सफलता होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही का होईना मग खारुताईच्या वाटेने आम्ही काम केल्यानंतर आमच्या प्रयत्नाला यश आलं, कारण हे करणं गरजेचं आहे. बेरोजगारी फार वाढलेली आहे. बेरोजगारी वाढत असताना सरकार बेकार भत्ता देईल, पण तो बेकार भत्त्यापेक्षा नोकरी महत्वाची आहे, व्यवसाय महत्वाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की भविष्य काळामध्ये आमच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष असेल, आम्ही दोघं असो, पुणा आणि मुंबईच्या असलेल्या औद्योगिक क्षेत्रातल्या सरकारने करो न करो, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जाऊ. जो पवार साहेबांनी सांगितलेला आहे, आपण फक्त समाजकारणातून लोकांच्या मनामध्ये भावना उभा करा, त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करून 100% त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये जिथे वॅकन्सी असेल त्या कंपन्यांना तुम्हाला या जॉब फेअरच्या माध्यमातून जॉईन करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढीच ग्वाही देतो आणि एवढंच सांगतो, स्पर्धा तुम्हाला बोलवतंय, टॅलेंट तुम्हाला बोलवतंय, ते टॅलेंट उभं करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, तुमच्याबरोबर आम्ही असू. राजकारणामध्ये मतासाठी कोणी येतं, पण लोकांसाठी आणि युवकांसाठी येण्याचा प्रयत्न माझ्या पक्षाच्या असलेल्या हेमंत देशमुखांनी आणि त्यांच्या सहकार्याने केल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो. एक दिवस असा यावा की हेमंत देशमुखांनी मला मगाशी सांगितलं की आता विद्यार्थ्यांचा पण घेतलेला आहे, युवकांचा घेतलाय, मग आता शेतकऱ्यांची पण परिषद आणि त्यांच्या मुलांची पण परिषद एका ठिकाणी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यावेळेला शरद पवार साहेबांना आणण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. आज ते दिल्लीला आहेत, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या बैठका चालू आहे. देशात खरं म्हटलं तर विरोधी पक्ष आहे का, लोकशाही आहे का, याच्या संदर्भातला आता चर्चा चालू आहे. आणि त्या बैठकीला ते असले तरी पुढच्या वेळेला या बैठकीला आणणं, या सभेला आणण्याची जबाबदारी आमची असेल. पण ते करत असताना तुम्हाला एवढंच सांगतो, एक दिवस असा यावा, हा प्रयत्न आता तुम्ही सोडू नका. आजचा 3500 विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थ्यांना लागताय ते बघा, आमच्याशी कोऑर्डिनेट करा. एक दिवस असा यावा की हेमंत देशमुखांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नाला अमरावतीच्या असलेल्या युवकांना नोकरी उपलब्ध झाली, त्याचा मान सन्मान करण्याचा योग आम्हाला यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद.